अंगणवाडी सेविकांसाठी मोठी बातमी आली आहे. विविध पद पदांसाठी पुढील शंभर दिवसात भरती करणार आहे. जाणून घेऊया यामागची संपूर्ण माहिती. मित्रांनो मित्रांनो सरकारी नोकरी शोधत असणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महिला आणि बालविकास विभागाने अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि मदतनीस या पदांसाठी भरतीची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत आदेशावरून स्वाक्षरी केली असून सर्व पद पदांसाठी शंभर दिवसाच्या आत नियुक्ती केली जाईल असे त्यांनी सांगितले. यासाठी नवीन भरती आणि पदोन्नत प्रक्रिया काय आहे, अटी काय आहेत हे जाणून घेऊया. शैक्षणिकची पात्रता: अर्ज करणाऱ्या किमान बारावी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ऑगस्ट दोन हजार बावीसपासून मदतनीस झालेल्या दहावी पास उमेदवारांना डायरेक्ट मुख्य सेविका पदावर नियुक्त केले जाईल. अर्ज पद्धती: या नोकरीसाठी अर्ज ऑफलाईन पद्धतीने मागविले आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपल्या ठिकाणी अर्ज सादर करणे आवश्यक आहे. वयाची अटी अठरा ते पस्तीस वयाची असावी लागणार आहे. तसेच निवासी प्रमाणपत्र उमेदवाराला संबंधित नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी असावं लागणार आहे. अर्जाची अंतिम तारीख ही एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता: उमेदवारांनी बारावी पदवीधर, डी एड, बी एड आणि M S C I T यासारखं M M C I T यासारखं कोर्सेस के करणे आवश्यक आहे. तसेच प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता वेगवेगळी निश्चित करण्यात आली आहे. अर्ज कसा सादर करायचा? या भरतीसाठी उमेदवारांनी दिलेल्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा. यासाठी आवश्यक असलेल्या सर्व कागदपत्रांची अर्ज सादर करणे आवश्यक आहे. नोकरी संबंधित अंगणवाडी परीक्षिका, मुख्य सेविका आणि मदतनीस यासारख्या पदांसाठी नोकरी मिळवून महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्याची ही एक मोठी संधी आहे. हे पदे महिलांसाठी विशेषतः फायदेशीर असून त्यांच्याद्वारे बालविकास आणि सामाजिक महिलांचे कल्याण साधन येईल. यामुळे इच्छुक महिलांनी आपल्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या भल्यासाठी कार्य करण्याची एक नवी संधी मिळणार आहे. यामध्ये कोण कोण फॉर्म भरणार आहे त्यांनी आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका. आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून टाका.